चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अनंत चतुर्दशीला हातात बांधा हा अनंताचा धागा. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. हा धागा कसा व कुठल्या हातात बांधायचा, त्याचबरोबर हा धागा बांधताना कोणता मंत्र बोलायचा, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच लोकांना हा अनंताचा धागा म्हणजे काय, त्याचबरोबर अनंताचा धागा का बांधला जातो हे माहीत असेल, त्याचबरोबर काहींच्या हातात आधीच बांधला देखील असेल. तर बघा, केंद्रात हा अनंताचा धागा तुमच्या जर जवळपास केंद्र असेल तर तिथून तुम्ही हा अनंताचा धागा आणू शकता, किंवा केंद्र जवळ नसेल तर अगदी पूजेचं सामान ज्या दुकानात मिळतं तिथे देखील तुम्ही अनंताचा धागा तिथून आणू शकता. त्यालाच रक्षासूत्र असं देखील म्हटलं जातं. तर हा कसा बांधायचा, का बांधायचा याची माहिती आपण जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणरायाला भावपूर्ण निरोप देऊन त्याचं विसर्जन केलं जातं आणि याच दिवशी अनंताची पूजाही केली जाते आणि हा अनंताचा धागा बांधला जातो. अनंत चतुर्दशी दोन गोष्टींसाठी महत्त्वाची मानली जाते. गणेश चतुर्थीला मोठ्या भक्तिभावानं घरोघरी श्री गणरायाचं आगमन होतं. दहा दिवसांच्या पारंपरिक या उत्सवानंतर गण गणरायाचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केलं जातं आणि याच दिवशी अनंताची पूजाही बांधली जाते. भगवान श्री विष्णूंच्या पूजनाच्या अनुषंगाने देखील अनंत चतुर्दशी महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान श्री विष्णूंचं अनंत स्वरूपात पूजन केलं जातं, पूजा केली जाते आणि अनंत चतुर्दशी ही भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या चतुर्दशीला असते. तर यंदा
ही अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी असणार आहे.
विष्णूंची पूजा केल्यानंतर चौदा गाठींचं हे अनंत सूत्र म्हणजेच रक्षासूत्र हे हातात बांधलं जातं. तर हातात बांधताना बघा, पुरुषांनी हा उजव्या हातात हा अनंताचा धागा बांधायचा आहे, तर स्त्रियांनी हा डाव्या हातात बांधायचा आहे. त्याचबरोबर याचं महत्त्व देखील अधिक आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंचा प्रसाद समजलं जाणारं हे अनंत सूत्र परिधान केल्यानंतर बघा, तुम्ही ह्या अनंत चतुर्दशीला जर धागा बांधला तर अगदी तुम्ही पुढच्या वर्षीच्या अनंत चतुर्दशीपर्यंत देखील ठेवू शकता, तोपर्यंत तो हातात ठेवायचा आहे. आणि त्या पुढच्या वर्षी दुसरा बांधताना आधीचा तुम्ही पाण्यात विसर्जन करायचा आहे. त्याचबरोबर बांधताना व आधीचा अनंताचा धागा सोडताना देखील मंत्र देखील बोलायचा आहे. तर बांधताना कोणता मंत्र बोलायचा आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही तो पाहू शकता किंवा तुम्ही लिहून घेऊ शकता आणि तो बोलायचा आहे. त्याचबरोबर जर आधीच तुमच्या हातात अनंताचा धागा आहे तर या अनंत चतुर्दशीला तुम्ही तो सोडायचा आहे आणि पाण्यात विसर्जन करायचं आहे. तर सोडताना देखील एक मंत्र आहे, तो तुम्हाला मंत्र बोलायचा आहे, तो देखील तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही तो पाहू शकता. हा अनंताचा धागा एकदा का हातात बांधला तर बघा त्याच रात्री तो काढून बाजूला ठेव, काही लोक तो बाजूला ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी तो पाण्यात विसर्जन करतात. परंतु दुसऱ्या दिवशी ते विसर्जन करणं शक्य झालं नाही तर त्या व्यक्तीला पुढील चौदा दिवस हे अनंताचा धागा तसाच ठेवावा लागतो. आणि तसंच चौदा दिवसानंतरही ते अनंताचा धागा विसर्जन करणं शक्य झालं नाही तर अगदी पुढच्या वर्षी म्हणजे वर्षभर तो तसाच धागा हातात ठेवायचा आहे. त्याचबरोबर अनंताचा धागा बांधल्याने खूप असे फायदे होत असतात. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा धागा बांधला जातो, एरवी तो बांधला जात नाही. त्या दिवशी त्याला विशेष असे महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेच्या वेळी चौदा गाठी असलेल्या या अनंत सूत्राची पूजा महत्त्वाची मानली जाते. हा चौदा गाठी असलेला धागा भगवान श्रीहरी विष्णूंच्या चौदा लोकांचं प्रतीक मानला जातो आणि हा धागा म्हणजेच हे रक्षासूत्र हातावर बांधल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्यातील जे काही बाधा आहेत, भय आहेत ते निघून जातं असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर अशा स्थितीत भगवान श्री हरी विष्णू हे आपल्या भक्तांचं नेहमी रक्षण करत असतात, त्यामुळे हा धागा आवर्जून बांधावा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी स्नान करून भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करून अनंत चतुर्दशीच्या कथेचं पठण केलं जातं आणि त्यानंतर हा सुती धाग्याला हळद कुंकू लावायचा आहे बघा. आणि नंतर तुम्ही हे रक्षासूत्र हातात घ्यायचं आहे आणि मंत्र देखील बोलायचा आहे. आणि मंत्र बोलून झाल्यानंतर पुरुषांनी हा उजव्या हातात बांधायचा आहे तर स्त्रियांनी हा अनंताचा धागा डाव्या हातात बांधायचा आहे. यामुळे तुमच्या बघा काय होणार आहे, अनेक ह्या धाग्यामुळे तुमच्या सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून तुमचं रक्षण होणार आहे. त्याचबरोबर शत्रूंपासून तुमचं रक्षण होणार आहे. त्याचबरोबर सौभाग्य, ऐश्वर, धन, प्राप्ती होणार आहे. यामुळे तुम्हाला कसलीच कमीही राहणार नाही. अत्यंत पवित्र असा हा अनंताचा धागा आहे. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, आवर्जून.